सांस्कृतिक कार्यक्रम, समाजाला व तरुण पिढीला योग्य संदेश देणारे उपक्रम तसेच पर्यावरणपूरक अशी शाडू मातीची गणेश मूर्तीची स्थापना करत कुबेर प्रतिष्ठान वैजापूर या गणेश मंडळाने पहिल्याच वर्षी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आहे. तर हे मंडळ शाडू मातीची मूर्ती स्थापित करणारे तालुक्यातील एकमेव मंडळ आहे. पहिल्या दिवशी या मंडळाने श्रींची स्थापना ही पारंपरिक वाद्य वाजवत एका इलेक्ट्रिक वाहनातून मिरवणूक काढत केली. तर या मंडळाकडून वृक्षारोपण, गोशाळेत चारा वाटप, माता भगिनींसाठी अथर्वशीर्ष पठण, वृद्धांसाठी वयाच्या 60 वर्षानंतर काय या विषयावर व्याख्यान, लहान मुलांसाठी विविध स्पर्धा, कुटुंबासोबत बघावा असा व्यसनराज यांचा जिवंत देखावा, रक्तदान शिबिर अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्याच वर्षी निरनिराळे उपक्रम घेऊन या मंडळाने पर्यावरणपूरक पद्धतीने विविध व्याख्याने व पटनाट्य आयोजित केले. यासोबतच आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत वृक्ष देऊन ते करत आहेत. यासोबतच गणेश विसर्जन मिरवणुकीत गणेश भक्तांसाठी महाप्रसाद देखील वाटप करणार आहेत. या सर्व उपक्रमांमुळे या मंडळाकडून सार्वजनिक गणेश उत्सवाचा खरा उद्देश साध्य केला जात आहे.